वर सर्व ट्रॅकवर सर्व क्रीडा शिक्षक आपल्या विनंती, शंभर मीटरचा पहिला
तालुकास्तरीय ज्या स्पर्धा आहेत त्या इकडे सुरू आहेत आणि खो खोच्या क्रीडा स्पर्धेसाठी
जो हीट आहे तो पहिला हीट आपण सुरू करावा. योगाच्या स्पर्धा हाजोरी सर आपण सुरू कराव्यात आणि बुद्धिबळ ही खरमोडे सर आपल्या मार्गदर्शनाखाली
कुठले कुणाविरुद्ध आहे? निनाई निनाई आणि कुणाविरुद्ध?
हे कुंभारगाव आणि उत्तर पाटील.
बुद्धिबळ स्पर्धाही आपण सुरू कराव्या.
कुंभारगाव विरुद्ध उत्तर पाटण हा खो खोचा तालुकास्तरीय हा सामना सुरू आहे.
शंभर मीटरसाठीची पहिली हीट पाटण तालुक्याच्या घराघरातील अतिशय दुर्गम भागातून आपलं रनिंगचं पोटेन्शियल जपून ते तालुक्याच्या वतीनं जिल्ह्यापर्यंत घेऊन जाण्यासाठी सुसज्ज असणारे खेळाडू, या सर्व खेळाडूंचं पंचायत समिती पाटणच्या वतीनं मनापासून हार्दिक हार्दिक अभिनंदन आणि आपणास मनापासून शुभेच्छा जिल्ह्याच्या स्पर्धेसाठी.
चुरशीचा अत्यंत हा सामना सुरू आहे आणि इकडं कार्यकर्ते इकडं आलेले आहेत, इकडं आमचे काही विद्यार्थी. हां, तुम्हाला कसं वाटतं हे पाहताना, कसं वाटतंय? बर बर बर, ओके.
या स्पर्धा पार पाडत असताना तालुक्याच्या या क्रीडा विभागाचं गेले दोन हजार नऊ पासून जे प्रतिनिधित्व करतात ते आदरणीय पवार सर, तारा पवार सर यांच्या नेतृत्वाखाली टीम पाटणचे सर्व क्रीडा शिक्षक अतिशय उत्साहाने या स्पर्धा पार पाडतायत.
या आता चला तिकडचं बघायला. बघा मुलं एक्झरसाईज कसे करतायत, चला बघा कसे खेळतायत. या आता चला, या पळा,
आपला महत्वाचा सगळ्यांचा आर्थिक प्रश्न जे अतिशय प्रेमानं हातात हाताळतात ते आमचे मित्र आदरणीय आर आर पाटील सर यांचं मैदानावर आगमन झालेलं आहे.
या घे या घे. पवार सर नमस्ते, या घे, या बोला की जरा दोन शब्द.
मनापासून स्वागत.
हां, सन्मान्य तारा पवार सर, विश विष्णू पवार सर आणि इकडे आमचे संचालक भालेकर सर आणि आपले सूत्रसंचालक नाना कदम सर आहेत आणि या क्रीडा स्पर्धेचे मेन प्रमुख समन्वयक आपल्या तालुक्याचे, पाटण तालुक्याचे सा सन्मान्य तारा पवार सर.
नाना कदम, नाना कदम.
तर आपण त्यांच्याशी बोलत आहोत. आपण या स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे सर आज आणि उद्या या दोन दिवसात, तर कसे स्वरूप आहे या मुलांच्या स्पर्धेच्या संदर्भाने आपण दोन शब्द बोलावे, शुभेच्छा द्याव्यात विद्यार्थ्यांना, खेळाडूंना.
दरवर्षी सालादार प्र सालाबाद प्रमाणे स्वर्गवासी यशवंतराव चव्हाण बालक्रीडा स्पर्धा आपण शिक्षण विभाग पंचायत समिती पाटण यांच्या वतीने आयोजित करत असतो.
इथं धर धर की इथं. हां, मग
आज दिनांक बारा बारा चोवीस रोजी मोठ्या गटाच्या स्पर्धा होणार आहेत. मोठ्या गटाचे वैयक्तिकचे सर्व इव्हेंट, लांब उडी, गोळाफेक, थाळीफेक, खो खोचे सामने, खो खोचे सा सामने सध्या सुरू आहेत.
खो खोची आता सध्या सुरू आहे,
कबड्डीचे सुरू सामने सुरू होतील आता. बुद्धिबळचे सामने सुरू झालेले आहेत. तसेच कुस्तीचे परवा आपल्याला दहा तारखेला कुस्तीच्या स्पर्धा, स्वर्गवासी खाशाबा जाधव कुस्ती स्पर्धा, जे खाशाबा जाधव यांनी आपल्या देशाला पहिलं
कुस्तीचाही परवा हां जरा जवळ न घ्या.
बाळा तिकडे हां, जवळ नाही.
पहिलं ऑलिम्पिक मेडल मिळवून दिलं हेलसिंकी या ठिकाणी एकोणीसशे बावन्नला.
हां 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 त्यांच्यात हां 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 हां
त्या खाशाबा जाधव कुस्ती स्पर्धा या नावानं जिल्हा परिषदेनं दोन हजार सोळापासून निर्णय घेतला की आपल्या जिल्ह्याचे सुपुत्र कापिल गोळेश्वर कापिल गोळेश्वर गाव तालुका कराड या ठिकाणचे आपले सुपुत्र, त्यांनी आपलं देशाचं नाव कुस्तीमध्ये पहिल्यांदा मेडल मिळवून दिलं.
खांडके सर. हां, कराड. हम्म, हम्म, हम्म. बर बर
त्यांच्या वतीनं जिल्हा परिषदेने निर्णय निर्णय घेतला की कुस्ती स्पर्धा सुरू करूया आणि सोळापासून आपण या कुस्ती स्पर्धा घेतोय.
बर हां हां
मुलांच्या बरोबरच मुलीसुद्धा शंभर टक्के या सहभाग याच्या कुस्तीमध्ये होतोय आणि जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्या तालुक्याचं नाव दबदबा आहे.
एक दबदबा आहे पाटण तालुक्याचा, दुर्गम भागातील मुलं.
तसेच नुसत्या विद्यार्थी स्पर्धेमध्ये नव्हे तर कर्मचारीच्या स्पर्धा असू द्या, शिक्षकांच्या स्पर्धा असू द्या, त्या स्पर्धेमध्ये या तालुक्यातील आपले सर्व शिक्षक घवघवीत यश मिळवतात.
हां हां बरोबर. पाटण तालुका घवघवीत असं यश मिळवतं हा तालुका.
जनरल चॅम्पियनशिप मिळवण्यामध्ये आपला पाटण तालुका नेहमीच पुढे असतो.
हां हां
याच्यासाठी सर्व केंद्र प्रमुख, सर्व क्रीडा समन्वयक, केंद्र संचालक आणि विस्तार अधिकारी, तालुक्याचे गट शिक्षणाधिकारी बोरकर मॅडम यांचं सहकार्य आणि पाठिंबा नेहमीच असतो.
हां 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 हम्म, बर हम्म.
त्यामुळे हे शक्य होतं. दऱ्याखोऱ्यातून आणि काट्याकोट्यातून पळणारी ही मुलं खरोखर खाजगी अकॅडमीमध्ये सराव करणाऱ्या मुलांनाही ऐकत नाहीत.
हां हां ऐकत नाहीत.
अगदी ऑन the spot कुठल्याही वेळेला त्यांनी जरी पळायला लावलं, ही मुलं खाजगी अकॅडमी सराव करणाऱ्या मावळे आहेत आणि ते शहरामध्ये सराव करणाऱ्या मुलाला सुद्धा ती मुलं आपली ऐकत नाहीत आणि जिल्ह्यावर आपलं यश कमवतात आणि जनरल चॅम्पियनशिप नेहमीच मिळवतात.
हां हां दऱ्याखोऱ्यातील असणारे हे मावळेच आहेत नवीन. बरोबर. ऐकत नाहीत. त्यांच्यात भरपूर असं एनर्जी असते. हां
याचं श्रेय हे सगळ्या आमच्या मार्गदर्शक शिक्षकांना, शाळेच्या मुख्याध्यापकांना जातं आणि विद्यार्थ्यांचं आणि शिक्षकांचं हार्दिक हार्दिक असं अभिनंदन.
हां हां जातं. ओके ओके सर, आपला बहुमूल्य वेळ काढून आपण प्रतिक्रिया दिली त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.
Thank you.
गुण नोंद पत्ते भालेकर सर यांच्याकडे जमा करावे.
या ठिकाणी खेळाच्या स्पर्धा चुरशीच्या सुरू आहेत आणि रनिंगच्या या स्पर्धेमध्ये मुलींचा जो भा किती मीटरचा आहे?
शंभर मीटरची हीट मला वाटतं अंतिम टप्प्यात आहे. शंभर मीटर इव्हेंट अंतिम टप्प्यात आहे.
शंभर शंभर मीटर धावणे.
थोड्याच वेळात मुलांचा दुसरा खो-खोचा सामना कन्या शाळेच्या मैदानावर सुरू होईल.
ए इकडं त्याच्यामागं थांबा,
या स्पर्धेत विद्यार्थ्यांच्या शिक्षकांच्या आरोग्याची काळजी घेण्यासाठी आरोग्य विभागाची टीम इथं तैनात आहे.
जायचं आहे तिकडे लवकरच.
त्या टीमचं मनापासून पंचायत समिती पाटणच्या वतीनं मनपूर्वक धन्यवाद, आभार.
बघा आरोग्य टीम इकडं आहे, या आरोग्य टीमची मुलाखत घेऊ. इकडं जे
आपण ज्या स्पर्धा दरम्यानच्या काळात पार पडल्यात, ज्या रनिंग इव्हेंट सर्व पार पडल्यात त्याचे निकाल कृपया भालेकर सर यांच्याकडे जमा करावे, जेणेकरून आपणास प्रमाणपत्र लेखन करता येईल आणि त्या विद्यार्थ्यांना सन्मानित करण्यात येईल.
पायाला लागल लागल इकडून चाल, तार लागल इकडून, इकडून इकडे लागल पायाला. आरोग्याची टीम आहे का? हां हां बोला. आपण बांधव ग्रुप या चॅनलवर बोलत आहात.
केंगार सर, आपण रनिंग इव्हेंटचे निकाल भालेकर सर यांच्याकडे जमा करावे, जेणेकरून आपणास प्रमाणपत्र लेखन करता येईल आणि त्या विद्यार्थ्यांना सन्मानित करता येईल.
मुलांच्या तालुकास्तरीय क्रीडा स्पर्धेमध्ये आपण आरोग्यविषयक इकडं कोणत्या सुविधा इकडं पुरवलेल्या आहेत, आपण थोडक्यात माहिती द्यावी मॅडम.
म्हणजे प्राथमिक लेवलला मुलांना कोणाला अचानकपणे त्रास झाला तर.
रनिंग इव्हेंट शंभर मीटर.
ओके ओके, धन्यवाद.
सर्व रनिंग इव्हेंट संपलेले आहेत, मुलं आणि मुली.
ओके, तुम्ही ही सेवा पुरवल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. चला या.
रिलेच्या स्पर्धा
ओ बागडे सर.
फायनलची हीट शंभर मीटरची आणि त्यानंतर रिले, या नंतर सर्व रनिंग इव्हेंट संपतील आणि मग लांब उडी, खो खो, कबड्डी एकाच वेळी योगासन आणि बुद्धिबळ सर्व स्पर्धा एका वेळी सुरू होतील.
हां, इकडं कबड्डीच्या स्पर्धेचं इकडं हे चालू आहे, मैदान आखायचं. हे आता तिकडं बघा, तिथं कुठलं आहे? कबड्डीचंच आहे ना? नाही नाही, ते लांब उडी उंच उडीचं कुठं आहे का नाही?
हो, कबड्डी चालली तिकडे, चला की.
कुठे?
थालीपीठ आणि गोळाफेकच्या स्पर्धा सुरू झालेल्या आहेत.
नाही नाही, कुठं? तिकडं
त्या ठिकाणी जयवंत सकपाळ सर, संदीप वाकळे सर, हरीश नागापुरे सर, संजय दडक सर, पानेर शाळा, हरीश नागापुरे सर, सीताबोर्ड शाळा, संदीप वाकळे सर निगडे आणि जयवंत सकपाळ सर बोरगेवाडी.
नाही नाही, अजून सुरू होत आहे, सुरू होत आहे अजून. अरे ओ, अरे काय मुलाखत घ्या. या ना, या ना, घेतो की. हां बोला. चालेल, इकडे ओके ओके. आता कुठलं सर आहे ते इव्हेंट? कबड्डी मुलांचे होणार आहे का सुरू?
थाळी गोळाफेक या ठिकाणी या पंचांनी हजर राहायचंय.
चला आता कबड्डीचे जरा बघून जाऊ मग.
वाकळे सर,
काहीर, काहीर विरुद्ध कुठली शाळा आहे सर?
दडक सर आणि हरीश नागापुरे सर यांनी गोळाफेकच्या ठिकाणी हजर राहायचंय.
हा, काहीर विरुद्ध कोणतं केंद्र वगैरे? बीट उत्तर पाटण विरुद्ध मरळी बीट हा कबड्डीचा सामना लहान गटाचा सुरू होत आहे.
आपल्याला
इकडं मोठा गट सॉरी, तर या ठिकाणी पंच म्हणून हा कोच आहे तिकडं.
क्रीडापंच दिलेले आहेत. लांब उडीसाठी सचिन देसाई सर प्रमुख आहेत, अनिल मरारजे, नितीन राजगे, राकेश चव्हाण.
हा नवनाथ सर आहेत आणि पंच कोण आहेत? हा या या, काय नाव तुमचं सांगा की जरा ओळख.
लांब उडीचं काम सुरू झालेले आहे.
हा पा
गणेश पाडवी, गणेश
जयवंत सकपाळ sir
Ganesh
Ganesh Padvi,
यांच्याकडं थाळी गोळाफेक नियोजन आहे.
Ganesh Pawara sir, Padvi sir, sorry Ganesh Padvi sir आणि
नागापुरे सर, वाकळे सर आणि दडक सर आलेत का?
हा हां कोच आहेत.
जयवंत सकपाळ सर, हा ओके ओके,
तर आपण त्यांच्याशी बोलूया. सर, आता कोणता या मैदानावर तालुकास्तरीय ज्या क्रीडा स्पर्धा आहेत तर यामध्ये तुम्ही सध्या पंच म्हणून काम करत आहात.
रस्सिकेच्या स्पर्धा सुरू होत आहेत.
तारा पवार सर हे हे समन्वयक आहेत आणि दीपा बोरकर मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली इकडं नाही का सुरू आहे.
रस्सिकेच्या स्पर्धा सुरू होत आहेत. मी नाव वाचतो, त्यांनी
तर आता सध्या इथं या मैदानावर कोणता सामना सुरू होत आहे?
आता तालुकास्तरीय पहिला कबड्डीचा सामना सुरू होते मोठ्या गटाचा.
बरं बरं
हा मोठ्या गटाचा त्या ठिकाणी पहिला सामना सुरू होते.
बरं बरं.
अं, कोणता कोणता? काही राणे, उत्तर पाटण, उत्तर
काहीर विरुद्ध
प्रवीण भिंगारे सर,
पाटण याचा
उत्तर पाटण,
विनायक मडवे सर,
मुलांचा पहिला सामना या ठिकाणी सुरू होत आहे.
टोळेवाडीचे आहे का?
शशांक बांगर सर,
टोळेवाडी विरुद्ध काहीर.
काहीर हो.
ओके ओके, दुर्गम भागातील मुलं आहेत.
विश्वनाथ वानवडे सर, Jignesh Valvi sir,
तर सर आपण बोला दोन शब्द, मुलांना शुभेच्छा द्या.
नवनाथ ज्ञानदेव हिंगणे, मुख्याध्यापक, काहीर शाळा.
Baguji Kadam sir आणि ज्ञानेश्वर
काहीर शाळा.
आमचा तसं पाहिलं तर डोंगरी भागातील भागातील शाळा आहे,
मरावडे सर यांनी माईकशी संपर्क साधायचा आहे.
हां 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 हां, हे हा तुमचा संघ आहे
एकदम दुर्गम आहे.
बुद्धिबळ
नाही का?
हो, माझा संघ
बर बर बर.
मुलींचा आणि मुलांचे स्पर्धा सुरू झालेल्या आहेत.
आहे आणि मुलांची तयारी आम्ही बऱ्यापैकी घेतलेली आहे.
खूप खूप शुभेच्छा तुम्हाला जिल्ह्याला या स्पर्धेला जाण्यासाठी खूप खूप मंगलकामना.
लाल रेषा पडल्यानंतर मुलांना खेळता येणार नाही.
ओके सर, ओके, शुभेच्छा तुम्हाला आपल्या चॅनलमार्फत. आणि आमचे सर आहेत ते डवरे सर आहेत, त्यांचंही खूप खूप प्रोत्साहन असतं. करूया.
मल्हारपेठ विरुद्ध कोयनानगर मुलांचा खो खोचा सामना कन्या शाळेच्या मैदानावर सुरू होईल.
कदम सर आहेत इकडं. अरे हां, कदम सर आहेत इकडं, चव्हाण सर आहेत.
दरम्यानच्या काळामध्ये
ए चला सर का मागं मागं हे झटपट.
सन्माननीय विशालदीपक जाधव साहेब
हां
मल्हारपेठ वर्सेस ही.
यांच्या मैदानावर आगमन झालेलं आहे.
हो, जाऊ एक जाऊ एक थोड्या वेळ थोड्या वेळ हे बघूया की जरा हे झालं की तिकडे जाऊन मग एंडच आपला.
मनपूर्वक क्रीडा विभागाच्या वतीनं मनपूर्वक स्वागत.
त्यांना कुठं पंचायती, त्यांना थांबा कुठं म्हणतो, त्यांना ते बघायला येते
या स्पर्धेचा गौरव नेहमीच आपण आयोजन करतो.
काय दोन रुपये द्या, कॉईन हलवा फिरवा, असं काय करा.
पंचायत ते.
इथं व्हिडिओ शूटिंग झालं लाईव्ह मध्ये.
स्पर्धा दोन्ही कालखंडामध्ये कायम आमच्या
आज या ठिकाणी स्वर्गीय यशवंतराव चव्हाण
हां,
पाठीशी उभे असणारे आदरणीय नितीन
बालच क्रीडा स्पर्धा सुरू होत आहेत
ओके सर,
यादव यांचं मनपूर्वक पंचायत समितीच्या वतीनं हार्दिक हार्दिक स्वागत आणि धन्यवाद.
आणि या तालुक्यातील आजचा पहिला दिवस, या दिवशीच पहिला सामना कबड्डीचा सुरू होत आहे,
कारण आपल्या
ओके,
मरळी वर्सेस उत्तर पाटण.
प्रतिसादाशिवाय या
ओके सर,
तरी या उद्घाटनासाठी आपल्या तालुक्याचे क्रीडा समन्वयक तारापाव सर या ठिकाणी उपस्थित राहतील.
स्पर्धा इतक्या वेगात आणि कमी वेळात पारच पडू शकत नाहीत, याची आम्हाला जाणीव आहे.
ओके ओके
त्यांच्या हस्ते या कार्यक्रमात
पहिला सामना
सुरू होतील.
कबड्डीचा सामना सुरू होईल.
ओके सर, ओके, धन्यवाद सर, आपला वेळ काढून प्रतिक्रिया दिली.
योगासन सातारा, योगासन स्पर्धा सुरू आहे, ते नावनोंदणी त्वरित करून घ्या.
पवार सर आले का? हा बोलताय सर, बोला ना, शुभेच्छा द्या मुलांना.
पहिला सामना उत्तर पाटण विरुद्ध
सन्माननीय कदम सर आहेत इकडं आपल्या
पाटण तालुका प्राथमिक शिक्षण सोसायटीचे माजी संचालक
कारळे विरुद्ध ढोबेवाडी.
पाटण तालुका प्राथमिक शिक्षक सोसायटीचे मा माजी संचालक आणि माजी चेअरमन
माजी संचालक
पहिला सामना
सन्माननीय कदम सर आहेत. आपण या बाल क्रीडा स्पर्धा आयोजक आहात आणि संयोजक आहात, तर या मुलांना कशा पद्धतीनं तुम्ही मार्गदर्शन कराल किंवा शुभेच्छा द्याल? आपण एक दोन शब्दात आपल्या याच्यात वाणीतून आपण शुभेच्छा द्याव्यात.
शेवटची होत आहे शंभर मीटर
कदम सर, पाटण.
आज या ठिकाणी पाटण तालुकाच्या तालुकास्तरीय क्रीडा स्पर्धा संपन्न होत आहेत.
मल्हार पेठचा संघ उपस्थित नाही, शेवटचा पुकार त्याच्यासाठी.
हां हां
अ, पहिला सामना या ठिकाणी आमची शाळा टोळेवाडी
जर उपस्थित नाही राहिला दोन मिनिटात तर दुसऱ्या
हां हां
विरुद्ध काहीर असा मुलांचा कबड्डीचा सामना सुरू होतोय.
संघात चाल म्हणजे बायडोनेशन येणार आहे, याची आपण नोंद घ्या.
खरं तर ही दोन्ही शाळा दुर्गम भागातल्या आहेत, अ, दुर्गम
बरं बरं. दुर्गम अतिदुर्गम म्हणजे
प्रवीण भिंगारे सर,
अतिदुर्गम भागातल्या आहेत की ज्या ठिकाणी वाहतुकीची
बरोबर
विनायक मडवे सर आणि प्रशांत बांगर सर, माहिती संपरित करतायचं, रस्सीखेचच्या
सुद्धा सुविधा उपलब्ध नसते, तर अशा ठिकाणच्या मुलांना क्रीडा स्पर्धांमध्ये
प्रोत्साहन मिळत आहे.
स्पर्धा वजन सुरू करायचंय.
अ, सहभागी करून या ठिकाणी सर्व शिक्षक या तालुक्यातले
हां हां,
रस्सीखेचच्या स्पर्धा वजन सुरू करायचंय.
त्यांच्या क्रीडा गुणांना वाव देण्याचं काम करत आहेत आणि त्या
ओके, धन्यवाद सर.
प्रशांत बांगर sir, Waghmare sir, Walvi sir,
या सर्व मुलांना शुभेच्छा.
Okay sir, okay okay, धन्यवाद.
Jagdish sir.
ए सर का मागं? हां, ए सर का सर हां, ए चला चला इकडं रनिंगचे सुरू आहेत. किती किती मीटर?
शंभर मीटर.
नाही इकडे इकडे बी सामने सुरू आहे. ती तिकडे जावा, पुढे जावा, तिकडे तिकडे जावा.
इथं सुरू करायचे अजून
हां
Final वानखेडे sir तिकडून सोडतायत आनंदकार सर आणि शेवट फायनलचं जे नेणार आहे ते सुनील मोरे हे आपल्या तालुक्याचं प्रतिनिधित्व करतात.
हां, सॉरी सॉरी, किती मीटर धावण्याचे आहेत? शंभर मीटर तालुकास्तरीय
ते पवन मोरे आणि ते पावरा सर हे
ट्रॅक सोडायचं नाही तुझा अजिबात. ही रेष आहे ती सोडायची नाही, सरळ पळालं की बरोबर येतंय. हा
शंभर मीटर धावणे मुलींचा मोठा गट, बरोबर ना?
या फायनल हीटचं गुणांकन करतात.
हां,
शंभर मीटरची फायनल हीट क्लॅपिंगसाठी सुरू आणि हा शेवटचा थरार शंभर मीटरचा मुलींच्यासाठीचा अतिशय जोरात स्पर्धक पणाला लावतायत.
जरा हे झालं जरा जरा थोडस
शंभर मीटरचा हा थरार शंभर मीटर साठी आपल्या तालुक्यात कबड्डीचा पहिला पुकार आपण केलेला आहे.
नाही नाही नाही, जाऊ दे, नाही असू दे असू दे, जाऊ दे आता. बघा कशी खेळतात, बघा ही झटापट एरिया असतो हा.
दोन मिनिटात मल्हार पेठची टीम उपस्थित नाही झाली तर आपण
इकडे बघ, हा झटापट आहे.
संघाला साथ देतोय पुढच्या सामन्यासाठी.
कबड्डीचा स्पर्धा देवानंद पवार यांच्या मार्गदर्शनाखाली टीम सुरू करतायत.
ए लॉबीवर इकडं झटापट एरिया आहे. काहीर विरुद्ध काहीर विरुद्ध सर कोणती? उत्तर पाटण.
कबड्डीचे सामने सुरू करायचे. Devanand Pawar sir, Amol Tarse sir, R R Patil sir, Pravin Vadgaonkar sir, Navnath Dhane sir, Pandurang Chavan sir, Ganesh Wadvi sir, Mahendra Savarkar sir, Dilip Mali, Chetan Sapta या
दोन झाली बाद, कळलं का? त्याला स्पर्श केला की बाद. कबड्डीचा फायनल सामना तालुका स्तर. शाबास. ओके ओके ओके, बस बस बस.
मुलांचा संघ सुरू करायचा.
हा इकडचा बाद झालाय. ही कुठली शाळा आहे? शाळा वाचक शाळेचं नाव ही काहीर.
मोरे सर
चव्हाण सर, काहीर आणि ह्या शाळेचं नाव
निकाल
टोळेवाडी विरुद्ध काहीर. टोळेवाडी आपण गेलेलो का तिकडे?
रिले संपल्यानंतर झाले की निकाल द्या.
तेव्हा का तिथे टोळेवाडी तिथलं तिथलं गाव आहे ते. टोळेवाडीचे ही विद्यार्थी आहेत. या डोंगरावर असणारं गाव आहे.
मुली रिले चार बाय शंभर रिले मुली बसून घ्या. रिले मध्ये सहभाग असणाऱ्या मुलींनी सहभाग इकडं शिक्षकांना सूचना आहे, रिले मुलींचा सुरू होतोय.
ए चला चला आता
पाटण उत्तर पाटण खो खो मुले संघ द्यायचा आहे. पाटण उत्तर पाटण शाळा कुठली आहेत बघा. खो खो मुले पाटण उत्तर पाटण.
चला चला ए चल.
अजून फ्रेश अजून थाळीफेक आणि गोळाफेक घेताना मुलं जरा लांब उभे करा.
सन्माननीय काटे सर इकडं क्रीडा समन्वयक आहेत, तारळे भागातून आलेले आहेत.
थाळी फेकताना एखाद्याच्या डोक्यात पडेल.
जळव शाळेचे मुख्याध्यापक साहेबराव काटे सर आणि हे विद्यार्थी आपले आहेत तारळे भागातील.
बाजूला घ्या मुलं.
तर सर बोला, आपण या संदर्भात मुलांना तालुकास्तरीय क्रीडा स्पर्धा आहेत, तर मुलांच्या दृष्टीने आपण दोन शब्द शुभेच्छा द्याव्यात.
खो खो का थांबलाय? खो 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 सुरू करा.
आज ता तालुका स्तरावर
रिले मुली चला. तारळे तारळे संघ आला का?
बाल क्रीडा स्पर्धा संपन्न होत आहेत, त्यासाठी सर्व विद्यार्थ्यांना शुभेच्छा.
तारळे चाफळ रिले मुली, कुंभारगाव, मल्हारपेठ, मरळी, कोयनानगर, पाटण उत्तर पाटण Relay मुलीचा संघ द्या.
ओके, धन्यवाद सर, आपला बहुमूल्य वेळ काढून प्रतिक्रिया दिली, thank you. चला येऊ का?
रिलेचा
ए या रे,
ढेबेवाडी फळानी पाटण
आंबळे शाळेचे दोन्ही नंबर आलेले आहेत. चला ए चला. हा या ठिकाणी आपला खो खोचा संघ आहे का?
हा, नाही नाही, खो खोचा आहे आणि रिले.
हा रिले आणि खो खो यासाठी बापू मार्गदर्शक आहेत, नेते काकडे सर आहेत, महेशराव काकडे, आणि आपले पंच सन्माननीय कुंभार राजे सर आहेत, जन्नेवाडी शाळा.
रिले सुरू होतोय. तारळे देवगिरे सर बीट पुकारा. बीट मरळी बीट आले का?
तर बाळांनो तुम्हाला कसं वाटतंय, म्हणजे इकडं प्रथमच आलेला आहात, कोणती शाळा तुमची सांगा?
मरळी बीट रिले मुली आले का? कुठला आले मला सांगा.
फडतरवाडी. अरे वा, खूप दुर्गम असं शाळा असून डोंगरावर, तर तुम्ही खूप छानपैकी इकडं स्पर्धेला आलेला आहात.
तारळे बीट आहे. तारळे मुली, चाफळ मुली, रिलेचा संघ अनेकवाडी.
सरांनी खूप चांगलं मार्गदर्शन केलेलं आहे.
किती संघ आले?
आता तुम्ही कोणत्या ह्याच्यात खेळणार आहात?
पाटण उत्तर पाटण, मल्हारपेठ, चाफळ, कोयनानगर, मरळी,
रिले, खो खो. ओके, तुमच्या या स्पर्धेसाठी खूप खूप शुभेच्छा.
ओके, रिलेसाठी शुभेच्छा,
बोल बोला
ढेबेवाडी आणि
धन्यवाद.
बोला.
कुंभारगाव रिले
नाही नाही, असू दे, काय हरकत नाही.
बर, ओके, तुम्हाला शुभेच्छा.
मुली.
ओके.
योगाची स्पर्धा सुरू होत आहे. स्पर्धा सुरू झाली आहे.
हं?
राहिला.
तो.